नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि मी आता एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगत आहे की मी जे गाणं तयार केलेलं आहे, पहिलंच गाणं आहे आपलं ते ट्रेंडिंगसाठी, चंगाळ्या बोली कुहू रस प्यायला ये म्हणलं माय, हे डायलॉग घेऊन जे फेमस झालेले लोक आहेत तर त्यांच्या बाबतीमधलं हे गाणं आहे. आणि लोकगीताच्या टाईपमध्ये हे गाणं जे मी आता परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, मी तयार केलेलं होतं, तर ते गाणं आपण chaitrali films या माझ्या जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यामध्ये ते गाणं आत्ता सोडलेलं आहे आणि तुम्ही ते आत्ता बघू शकता. त्याची लिंक जी आहे ते आय बटनमध्ये आहे किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण मी त्याची लिंक देतो आहे. तर ते गाणं तुम्ही अवश्य बघा, खूप आवडेल तुम्हाला. ट्रेंडिंग गाणं आहे आणि त्याचा साऊंड वगैरे बघा तुम्ही आणि त्या गाण्याला पसंती द्या, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आवडल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा गाणं कसं झालं, कारण पहिलंच गाणं आहे आपलं आणि त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही ते गाणं नक्की ऐका. थोडीशी झलक बघा ह्या गाण्याची कशी आहे ती आणि नंतर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते गाणं नक्की ऐका.
रस प्यायला ये म्हणलं माय चंगाळा बोल कुहू, रस प्यायला ये म्हणलं माय अन चंगाळा बोल कुहू.
तर तुम्हाला नक्कीच ते गाणं आवडेल आणि त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा त्याही चॅनलला. नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन ते गाणं बघा आणि शेअर करा.